दंडवत हो.
काल काय पाहिलं? सह्याद्री
व्यघ्रवेशी दर्शन.
व्यग्रवेशी दर्शन. तर ही लीळा आठवताना काय आठवायचे आता? तुमच्या समोर जाळी येईल का ना, विळोबाची जाळी. जाळी देवाला कोणची जाळी होती? विळोबाचीच होती. त्या राहेरजवळ एक स्थान आहे, तिथं पण वेळोबाची जाळी. ह्या सह्याद्री पर्वताच्या शिखरावर ह्या वेरूळपासून सह्याद्री पर्वत चालू होतो. तिथे ती जाळी दिसेल. त्या जाळीमध्ये आपल्या लीळेचा हेतू आणि लीळास्मरण हा विषय महत्त्वाचा आहे. तिथं सांगितलेलं आहे, तिची जाळी आकारली देवाने वेळवाच्या जाळीमध्ये, व्याघ्राच्या शरीरात तिथे जीव न दवडीचा अवतार स्वीकारला. जे स्वामींनी व्यक्त झालेले आहेत तिथे दत्तात्रय प्रभू. समोर कोण आहे अशी कल्पना करा तुम्ही. किती लीळा आठवायची तुम्हाला, कशी आठवा? देवानी श्रीमुकुटावर चौडा ठेवले, तिथे सगळ्या शक्तींचं प्राकट्य केलेलं आहे देवाने. परावर ज्ञान विज्ञान कृपा करुणा लावण्य सौंदर्य अवदारे जे जे उद्धरणासाठी लागणार आहे पुढे. परावर उभय शक्तीचा स्वीकार, पराच्छादने आवर प्रकट करा तुम्ही आता द्वारावतीला गेल्यावर. हा सगळा विषय. आणि मग शांत तिथे ते मानखुटी घालून श्री चक्रपाणी प्रभू दत्तात्रय प्रभू उभे आहेत.
तिथे दिव्य प्रकाश पडलेला आहे. 33 कोटी देवता पुष्पांचा वर्षाव करतायत. ब्रह्मांडातले सगळे अवतार तिथे ओळख सारायला आले. तर जे उद्धारायचं ना, ही प्रवृत्ती स्वीकारा. तुम्ही कलियुगातील जीवांचा उद्धार करा. तुम्ही समळा जीवा ते उद्धरावे. आणि श्रीमुखा मुख लाविले. तिथे वैखरीद्वारे परेचा व्यापार करावा. पराशक्ती शक्तीच्या माध्यमाने तुम्ही बोध बोध शक्ती देऊन समग्र जीवाचा उद्धार करावा. म्हणून हा परमार्ग म्हणतात. परमार्ग म्हणजे पराशक्तीने ज्याला बोध झाला, ज्याला परमेश्वराची जाणीव परमेश्वराकडूनच होते, त्याला परमार्ग असं म्हणतात. गुरुमुखे नाही असा त्याचा त्या लीळेचा हेतू. मुखामुख लाविले. मग नेत्रातून स्वामी बोलले असतील. हे मौनातलं बोलणं तुम्हाला चिंतन करा. आणि आमचे गोसावी ते अखंड आठवायचे. आणि 6 महिने काय चिंतन केलं मग? 6 मास तिथे पाणी पात्राला जायचे, मिरवाळाला दोन्ही अवताराचं स्नान व्हायचं. आणि दोन्ही अवतार रात्रभर जीवांचा उद्धार कसा करायचा हे सर्व चिंतन केलं देवाने. सामान्य काय ते जेवून झोपत होते का? नाही. ते दोन्ही उभय अवतार देवदेवेश्वरीला चिंतन करतायत. मग ते चिंतन काय असेल हे कुठं आलं नाही. 6 मास अवस्थान झाले. उभय दोन्ही अवतारांनी काय केलं तिथं? इथे आपल्याबद्दल बैठका घेतल्या. आपलं आपण असे आहेत, आपण असे अनंत प्रसवाने येणार आहेत, इथे काय पोटात घालायचंय, दत्तात्रय प्रभू म्हणतील मी नाही, हे तुमची भानगड तुम्ही सांभाळा. हे आपण हीन कन्वेचे आहे, हीन अधिकाराचे आहे, अनंत सृष्टीतले असे विक्षिप्त प्रमादी आहेत. एक सहज प्रमादी असतो, एक आलोट प्रमादी. आणि अशा जीवांकडून कधीही तुम्हाला धोका होऊ शकतो. माझा अमोघ दर्शन आहे रे बाबा म्हणाले. असे तुम्हाला चिंतन करायचे. लीळा सर्व माहीत असतात, पण आपण ह्या लीळेच्या स्मरणाने तुम्हाला साधन परयोग्यता, साधन चरित्रत्वाची योग्यता सुरू होते आणि साध्य परयोग्यता, अशा तीन योग्यता परमार्गी बोलल्या जातात. आणि तुम्हाला सतत ते चिंतन करण्यासाठी हे लीळा आहे. मग आता इथे आपण थोडक्यामध्ये नाईंबासांच्या हेतुस्थळातील लीळेचा हेतू थोडक्यामध्ये आपण पाहणार आहोत. तो असा आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितले येथीच्या कथा वार्ता की कथा श्रीमुखीच्या असतात, वार्ता विहार वर्तन, देणं घेणं पाहणं बोलणं हे सगळं स्वामींनी जिथे जिथे केलं ते अनुलक्षण हा लीळेचा हेतू एक गोपी भास्करांनी मांडलेला, एक नाईंबासांनी मांडलेला आहे. गोपी भास्करांच्या हेतुस्थळामध्ये खूप मोठी पूर्वपीठिका त्यांनी दिलेली आहे की तिथं एक स्वतंत्र एक महिन्याचं प्रवचन त्या पीठिकेवर होऊ शकतं. तर त्याच्यामध्ये सारांश रूपाने लीळेचे जे आपण लीळा चिंतन करतो, सुरुवातीला त्यांनी मोठा प्रवेश केलेला आहे की जो पाची स्थळाच्या नंतरही समजेलच असं नाही. त्यातला मतितार्थ असा, एक मनुष्यवेशाची लीळा असते, म्हणजे व्यवहार स्वीकारला. कालच्या लीळेत पाहिलं बा आपण, फलटणी व्यवहार, साना व्यवहाराची प्रवृत्ती, ग्रस्त धर्म स्वीकारला देवाने.
व्यवहार म्हणल्यावर सगळं आलं त्याच्यामध्ये, जे काय असेल तिथला व्यवहार तो, त्याला मनुष्य वेशाची लीळा म्हणतात. पुढे चालते मायावेशाची लीळा, मायापुराची लीळा, केवळ स्वरूपाची लीळा, कैवल्याची लीळा. म्हणजे स्वामी लीळा करताना वस्तू संबंधे परमेश्वराच्या संबंधातून जे जे लीळावर्तन घडणार आहे, कारण तिथे वस्तू आहे, त्या मायापुरामध्ये काय आहे? परमेश्वर स्वरूप आहे. मग त्या स्वरूपाने कोणची लीळा केली? स्वरूपातल्या करुणेने केली, कृपेने केली, दयामयेने केली, कुठली सौंदर्याची लीळा आहे, लावण्याची लीळा आहे, कुठल्या औदार्याची लीळा आहे, हे सगळं चिंतन आपणाला त्या लीळेच्याद्वारे पाहून ते करायचं आहे. आपले न्यायतेपणे अंतःकरण सामग्रीतून होता नव्हता भावार्थ त्या लीळेत ओतून ते स्मरण घडलं पाहिजे. ते स्मरण घडावं या उद्देशाने आपल्या संप्रदायामध्ये लीळांचं चिंतन घडावं म्हणून महिमभट्टाने lilachritra हा ग्रंथ लिहिला. लीळा शब्दाचे अनेक अर्थ असतात साहित्यामध्ये, आणि चरित्र हे परमेश्वराचंच असतं, जीवाचं चरित्रच नसतं, म्हणून lilachritra असं नाव आहे ते. म्हणून मग लीळेचे असे अनेक म्हणजे 72 प्रकारचे भेद असतात लीळेचे. हे मागं सांगितले ते वेगळे, पराची लीळा, अवराची लीळा, कधी मुसुद्दी पराची लीळा परशक्तीची, कधी आवरशक्तीची, कधी उभय शक्तीची. काय म्हणाले परमेश्वर अमूर्त, काय वचन आहे ते?
परमेश्वर अमूर्त, ब्रह्मविद्या अमूर्त, परमेश्वर प्राप्ती फलरूप अमूर्त.
अमूर्त, परमेश्वर अमूर्त एक, आणि परमेश्वराची लीळा परमेश्वर स्वतः, ब्रह्मविद्या ही त्याची अमूर्त आहे. आणि म्हणून महिमभट्टांनी ब्रह्मविद्येचा सहारा घेताना लीळेचा अगोदर अंगीकार केला. लीळेमध्ये स्वामी कसे दिसतील अशा प्रकारचा प्रयत्न करून इथे सांगितलेलं आहे बघा, मनुष्यवेशाचा विहार, अवरशक्तीचा विहार, मायेचा विहार, केवळाचा विहार. विहार म्हणजे वर्तन, स्वरूप काय क्रीडेलं, बैसांना प्रेम दिलं ते वेगळं, स्वामींनी दीर्घ श्रीमूर्ती स्वीकारली ते वेगळं. हा चिंतनाचा विषय आहे, तो पाठांतराचा विषय आहे. या लीळेमध्ये नेमकं स्वामींनी काय केलं? जडाचेतनाचे कार्य केले, कैवल्याचा विहार केला का? कैवल्याची क्रीडा, धर्माचा विहार, ऱ्हस्व दीर्घ होणे, प्रकाश दाखविणे. स्वामी प्रकाश दाखवायचे, ऱ्हस्व दीर्घ व्हायचे. अशा स्वरूपाहून काय लीळा वर्ततात, काय मनुष्यवेषामध्ये श्रीकृष्ण महाराजांच्या लीळा आहेत. पूतना वगैरे वगैरे ह्या सगळ्या मारण्यासाठी देवाला काही करावंच लागलं चमत्कार. म्हणून ते सांगतात, विविध प्रकारच्या लीळा करताना ईश्वर अवतार आपल्या सर्व शक्तींचा उपयोग करतात, गुणाचा उपयोग करतात, धर्माचा उपयोग करतात. स्वामींचे गुण कोणते आहेत महावाक्यात? ते गुण पूर्ण महावाक्य नाही आणायचे, ते तुम्हाला त्रास होईल त्याचा. आता आपण परत त्या जाळीकडे येऊ, कारण हा विषय थोडा कठीण जातो. ते सांगतात की तेथे जीव न दवडीत व्याघ्राचा वेश धरिला, श्री दत्तात्रय प्रभू जाळीची झाले, लोक परता जाय. लोकांना दर्शन झालं का नाही? नाही नाही झालं, लोकांचा हेतूच नव्हता. आणि मग तिथे गुरुत्व स्वीकारलेलं आहे चक्रपाणी प्रभूंनी. दत्तात्रय प्रभूंचे हा मान दिलेला आहे. ईश्वराला गुरुत्व स्वीकारावं लागतं असा काही भाग नाही. आणि मग तिथे या मार्गाशी श्री दत्तात्रय प्रभू आले कारण कोण्या परावाचे करून ज्ञान द्यावं, परावाचेतूनच ज्ञान होतं. या मार्गाचा हेतू सांगितला. कसा?
तुम्ही शब्दज्ञानी आहात, तर शब्दज्ञानाचं चरित्रत्व तुम्हाला परावाचेनी जर त्यांनी कार्य केलं, वैखरीद्वारे परेचा व्यापार जर चक्रधर स्वामींनी केला तरच हा ज्ञानमार्गाचा हेतू पूर्ण होतो. मग आता प्रश्न येतो की वाचायचं नाही का आपण? वाचन करावं. फोनमधून प्रवचन ऐकू नये का? ऐकावं. पुस्तकं वाचू नये असं नाही, lilachritra वाचावं, समग्र ग्रंथ वाचावे, त्यांनी अधिकार निर्माण होतो. तुम्हाला बोध नाही होणार, पण तुम्हाला अधिकार शब्दांचा होतो. म्हणजे पुढील व्यक्ती जेव्हा तुमचा अधिकार उत्पन्न झाल्यावर जेव्हा साधू संत तुम्हाला भेटतील, स्वामी भेटवतील तुमच्या कर्मेपासून, हे सगळं तुमच्या अधिकारावर अवलंबून आहे. त्यानंतर तेव्हा ते बोलतील तेव्हा तुम्हाला कळेल. आणि मग सध्याच्या काळामध्ये जे चालू आहे, जे वेगवेगळे साधू संत आचार्यगण यूट्यूबच्या माध्यमाने, व्हॉट्सअपच्या माध्यमाने जो प्रचार आणि प्रसार करतात तो योग्य आहे. आणि तेवढा वेळही नाही आज समाजाला, आणि म्हणून याचं चिंतन या स्वरूपाने ही वस्तू स्मरण आहे. भलतैस भलत्या परी भलतैसा परमेश्वर एका. हे व्हॉट्सअपच्या द्वारे, यूट्यूबच्या द्वारे आठवण केली तर काही असं फरक, फारसा फरक नाही पडणार. हा तुम्हाला बोध नाही होणार, पण जाणीव मात्र होईल, अक्षरांची ओळख होईल. त्या लीळेचा अर्थ अधिकरण जेव्हा सांगतील तेव्हा तो उमटेल, परेचा शक्तीचा व्यापार होईल, तो नंतरचा भाग आहे. पण त्याच्या अगोदर तुमची जमिनीची मशागत मात्र नक्कीच होईल. म्हणून हा एक कटुता तत्वज्ञानामध्ये आणून आपण आहे त्याही मार्गातून लांब जातो. आणि म्हणून परावाचे ज्ञानमार्गाचा हेतू सांगितला दत्तात्रय प्रभूंनी. या अर्थाने या मार्गाशी श्री दत्तात्रय प्रभू अधिकरण घडतात. हे असंच आहे, असंच चालावं लागेल.
आणि म्हणून ही जी लीळा आहे ही चेष्टा केवळाची की कैवल्याची. इथे दोन्ही अवतारांची जी लीळा घडली ती चेष्टा केवळाची म्हणजे केवळ परमेश्वराची आहे की कैवल्याची आहे? कैवल्यापर परमेश्वर काय?
तो देव श्री चक्रधर सकळ जीवाती रक्षक.
चैतन्यापर परमेश्वर देव आहे ना.
चैतन्यापर
केवळ केवळेशी साजात्य.
साजात्य.
स्वामी म्हणाले कैवल्यदानी आला असे पैठणला. केवळाची आणि कैवल्याची लीळा आहे. केवळ परमेश्वराच्या दोन्ही अवताराच्या तिथे घडलं. या दोन्हीच्या दोन्ही परी केवळ परावराचा हेत असे. इथे केवळ देवाने ज्ञानशक्ती स्वीकारावी हा हेतू आहे. तर ते म्हणतात मग संबंधावर संबंध होय की नव्हे. आता विषय चेंज होतोय. वस्तू संबंधे शक्ती निक्षेप आहे, पण इथे चवडा ठेवला तर चक्रपाणी प्रभूंना ते म्हणतात संबंधावर संबंध होय की नव्हे. किंवा एक अवतार बसले आणि दुसरे अवतार बसून निघून गेले, मग तिसरे आले, नमाले अवतारांतरे संबंध निक्षेप होय. तिथं दोन्ही अवतार उभा आहेत. कुठं? ज्ञानशक्ती घेतात दोन्ही अवतार तिथं आहेत ना एका ठिकाणी उभा. मग तिथं दत्तात्रय प्रभूंचाही संबंध झाला, चक्रपाणी प्रभूंचाही संबंध झाला. तर म्हणाले संबंध निक्षेप होय, तयाच्या अवताराचा संबंध होय. आणि जर निक्षेपाचा हेतू असेल तर तो संबंध होईल, निक्षेपाचा हेतू नसेल संबंध होणार नाही. स्वामींचा हेतू असेल, वस्तू संबंधी शक्ती निक्षेप आहे. वस्तू म्हणजे मायापुरामध्ये ईश्वराचं जे स्वरूप आहे त्याचा संबंध.
हे लीळेचा काय हा संबंधच आहे तुम्हाला वगैरे वगैरे. स्वामींनी सांगितलेलं बा, स्वामी भृत्य संबंध, संबंधाचे असे अनेक प्रकार आहेत. कोणते कोणते प्रकार आहेत त्यासाठी तुम्हाला पूर्ण निर्णय पाठ लागतात. विघात लक्षण संबंध आहे की नाही, समवाय लक्षण संबंध, जननी जनक लक्षण संबंध, विषय लक्षण संबंध, स्पर्श लक्षण संबंध आहे की नाही, असे संबंधाचे अनेक प्रकार निर्णयामध्ये आहेत. तर हेतुस्थळ समजून घेत असताना निर्णय पाठ लागतात. हा कुठला संबंध देऊन राहिले, हे सगळे संबंधच आहेत. सगळ्या अवतारांमध्ये समवाय लक्षण संबंध, ज्ञान लक्षण संबंध, विघात लक्षण संबंध. जो जो देवाशी ज्या ज्या वस्तूचा जडा चेतनाचा संबंध येतो, अवतार घेतला म्हणजे संबंध येणार नाही. तर स्वामी या सृष्टीत फिरतील, व्यक्तीशी बोलतील, पदार्थ खातील, आरशात चेहरा पाहतील, गुण केस विंचरल्या जातील, स्वामींचं क्षौर होईलच, आहे का नाही, त्या वस्तूला संबंध होईलच ना. आणि हा सगळा संबंध, आणि मग ते म्हणतात संबंधावर संबंध होय की नव्हे. म्हणून आत्मतीर्थावर किती अवताराचा संबंध? दत्तात्रय प्रभू, चक्रधर स्वामी, श्री प्रभू बाबा आणि कोणत्या पाठामध्ये पंचाळेश्वरला आलेले आहेत ना, हे पुढच्या लीळेमध्ये येईल. तर तात्पर्य ह्या लीळेचा संबंध हेतू इथे आता संबंधाच्या बद्दल बोलताना थोडक्यात ते सांगतात की वैराग्य लक्षण संबंधी परमेश्वराची प्राप्ती, ज्ञान लक्षण संबंधी मोक्ष, स्पर्श लक्षण संबंधी 56 कोटी यादवाशी जे द्यायचं ते दिलं, विषय लक्षण संबंध 16 सहस्रांतापुराशी दिला, जननी लक्षण संबंध 60 लक्ष कुमाराशी दिला श्रीकृष्ण महाराजांनी, विघात लक्षण संबंध जे वधिले ते तुक्याशी दिला. महाभारताच्या युद्धामध्ये किंवा जन्मल्यापासून श्रीकृष्णाने ज्यांना ज्यांचा वध केला त्यांना विघात लक्षण संबंधित. समवाय लक्षण संबंध देवकी वसुदेवाशी दिला, त्यांच्या पोटी जन्म आले. आणि स्वामी भृत्य संबंध जो खऱ्या अर्थाने अर्जुन देवा आणि उद्धव देवाला दिलेला. अर्जुनाला तर प्रत्यक्ष ज्ञान दिलेलं आहे गीतेचं, जसं आपल्या चक्रधर स्वामींनी सर्वांना ज्ञान दिलं, आता पण देतात. हा ज्ञान लक्षण संबंध आहे. आणि समग्र lilachritra हे काय आहे? वाङ्मय स्वरूप संबंध आहे, वाङ्मय आहे स्वामींचं त्याच्यामध्ये. वाङ्मयीन मूर्ती चक्रधर स्वामींची या लीळाचरित्रामध्ये आहे. पाचही स्थळामध्ये काय आहे? ज्ञान लक्षण संबंध. स्वामींना समजून घ्यायचं आहे तर अशा प्रकारचा तो संबंध आहे. आणि म्हणून स्वामींनी सांगितले वस्तू स्मरण तेही एक स्मरणाची किंगा. आणि म्हणून स्वामींची श्रीमूर्ती या लीळेतून आठवत असताना आपल्या अधिकारानुरूप संपूर्ण lilachritra अभ्यासणाऱ्या व्यक्तींनी तात्विक भाग नाही कळाला चालेल, वैचारिक भाग नाही कळाला चालेल, आचारपर भाग नाही कळाला चालेल, पण तिथं घडलेला स्वामींच्या मूर्तीवरचे हाव भाव, देणं घेणं, विहार वर्तन, बोलणं, हसणं, पाहणं हे तर आपण आठवायलाच पाहिजे ना. या हेतूने समग्र लीळेचा चिंतन करताना आपण हेतूचंही चिंतन करणार आहोत. आणि म्हणून आज आपण श्री दत्तात्रय प्रभूंच्या भेटीमध्ये चक्रपाणी प्रभूंनी जी भेट दिली आणि तिथे जे अवस्थान केलं 6 मास मातापुराला राज्य केले. आणि मग काही पाठांमध्ये श्री दत्तात्रय प्रभूंनी ज्ञानशक्ती दिल्यानंतर दोन्ही अवतार मेरुळाला स्नान करायचे, तिथे नगरात चक्रपाणी प्रभू बाबा भिक्षेला जायचे. मग कोणी पाणीपात्रात भिक्षा करायचे, हातावर घ्यायचे, मेरुळाला भोजन करायचे आपले चक्रधर स्वामी. मग दिवसभर तिथे 6 महिन्याच्या काळामध्ये जे चक्रपाणी प्रभूने जे चिंतन केलेलं आहे दत्तात्रय प्रभूंचं, 6 महिने राहिल्यानंतर तिथला जो परिसर आहे, काय मुके बसले असतील का देव, काही तर चिंतन आहे तिथे, तिथे काही लीळा केल्या असतील आणि आपल्या जीवोद्धरणाचा तिथे विषय झालेला आहे. आणि म्हणून बेलापूरला सांगितलं तुम्हाला गोविंद गती. गोविंद प्रभूकडे गेल्यानंतर गोविंद प्रभूने सांगितलं तुम्ही जाय मेली, कुठं सांगितलं? गोविंद प्रभूने कोण निरविलं?
श्री दत्तात्रय.
हा, मग ते विचारायला ना तुम्हाला. श्री प्रभू बाबांनी दत्तात्रय प्रभूंना निरोपिलं. या अर्थाने या मार्गाशी श्री दत्तात्रय प्रभू म्हणजे मूळ ठिकाणी जा म्हणाले आता. तर असं हे चिंतन या लीळेमध्ये आहे. ठीक.
दंडवत हो.